हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम Shree swami samrth. आजचा दिवस खूप आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर चला मी तुम्हाला सांगते की मी स्वामी सेवेमध्ये कसे आले आणि Swami seva मी कशी करायला लागले आणि मी स्वामी सेवामध्ये मला कोणी आणलं हे तुम्हाला मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. चला तर मी स्वामी सेवामध्ये कशी आले, तर सर्वप्रथम तर मी कोणत्याही देवाची सेवा करत नव्हते किंवा कोणत्याही देवाला मी मानत नव्हते. फक्त गणपती बाप्पा आणि साईबाबा मी ह्या दोन देवाला मानत होते आणि पण मी सेवा करत नव्हते. तर मला आलेला स्वामींचा अनुभव मी तुम्हाला सांगते. तर माझा हा स्वतःचा खरोखर आणि खरा अनुभव आहे आणि स्वामी खरंच आहेत की नाही, स्वामी खरंच पावतात की नाही, ह्या व्हिडिओमधून तुम्हाला सर्व समजणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर माझा स्वतःचा अनुभव असा आहे, सर्वप्रथम तर मला स्वामी सेवामध्ये कोणी आणलं, तर माझी एक मैत्रीण होती, त्यांनी मला सांगितलं की Swami seva कशी करायची. तर झालं असं की त्या वेळेला मला खूप जास्त त्रास व्हायचा, खूप जास्त मी डिप्रेशनमध्ये असायची किंवा मला मायग्रेनचा त्रास झाला झाला होता. मला त्यावेळेला तर असं वाटायचं की माझं डोकं जाग्यावर राहील की नाही राहील. तुम्हा सर्वांना तर माहितीच असतं मायग्रेनचा काय त्रा त्रास असतो. तर त्यावेळेला मला मायग्रेन झाला आणि खूप जास्त त्रास व्हायचा. मी डिप्रेशनमध्ये गेले आणि खूप जास्त म्हणजे मी टेन्शनमध्ये असायचे, सतत मी रडायची आणि कोणी आहे की नाही माझ्या सोबतीला मला असं वाटायचं. तर माझी एक मैत्रीण होती, तर तिला सर्व माझी परिस्थिती माहिती होती आणि मी तिला हे सर्व शेअर केलं. त्यानंतर तिने मला सांगितलं की तू फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण कर, त्यावेळेला तुला काय अनुभव येतो ते तू बघ. आणि मी ते खरंच केला प्रयत्न खूप मनाने आणि खूप श्रद्धाने, खूप मनामध्ये असं भाव ठेवून मी हा सर्व नामस्मरण करायचे स्वामींचा. आणि मला त्यावेळेला एवढं मनाला शांती मिळाली आणि माझा जो काही मायग्रेनचा त्रास होता तो हळूहळू नाहीसा झाला खूप जास्त. आणि त्यांचे खूप खूप मी आभार मानते ज्यांच्यामुळे मी स्वामी सेवेत आले. आणि स्वामींचे देखील मी खूप आभार मानते की स्वामींमुळे, स्वामींची इच्छा असल्याशिवाय ते काहीही होत नाही किंवा स्वामींची इच्छा असल्याशिवाय कोणीही स्वामी सेवेत येत नाही. आणि माझं खूप मोठं भाग्य आहे की मी स्वामी सेवेत आले.
आणि त्यावेळेला तर मग मला तिने सांगितलं की तू स्वामींचं नामस्मरण कर, तुला बरं वाटेल. तर मी सतत मग नामस्मरण करायचे, स्वामींचे अध्याय, स्वामी चरित्राचे जे तीन अध्याय असतात ते वाचायचे आणि स्वामींचं माळ जप करायचे. डेली माझी अशी अशी जी रोजची सेवा होती. आणि त्यानंतर मग मी मठामध्ये जायला लागली. मठामध्ये गेल्यानंतर आरती घ्यायला लागली. आरतीचं आरती घेतल्यामुळे खूप प्रसन्न आणि खूप छान वाटायला लागलं. त्यानंतर रोज मी स्वामींच्या मठामध्ये जायचे. आमच्या इथे मंदिर आहे, त्या स्वामींच्या मठामध्ये जाऊन मी तिथे त्यांचं जे काही काम होतं म्हणजे आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून ठेवणं किंवा काय मदत वगैरे लागत असेल तर ती करून देणं, तर हे सर्व मी काम करायची आणि खूप प्रसन्न वाटायचे. हे तर स्वामी सेवाच झालं. तर अशा प्रकारे मी करायची. त्यानंतर मी अकरा गुरुवार देखील केले स्वामींचे आणि पहिल्यांदा केले आणि खूप छान अनुभव होता माझा. आणि असे असे अनुभव आहेत की मी तुम्हाला ते नंतर व्हिडिओमध्ये किंवा पुढे सांगेलच की माझे स्वतःचे अनुभव स्वामींच्या सेवेमुळे काय काय भेटलेले आहे, काय काय घडलेलं आहे. तर फक्त आणि फक्त तुम्हाला मी एवढंच सांगेल की स्वामींचे मनभावाने आणि श्रद्धेने Swami seva करा. स्वामी नक्कीच पावतात आणि स्वामींचं खूप मोठं आहे. मी Swami seva जन्मोजन्मी करणार. मी स्वामींना कधीच विसरणार नाही. सर्व जग मी सोडेल पण स्वामींना कधीच मी सोडणार नाही. हे मी स्वतःचा अनुभव आणि खूप मनापासून तुम्हाला शेअर करत आहे आणि मी करत असते. पण आत्ता जसं जमेल तसं मी करते. स्वामींची एक माळ जप करणं. जर तुम्हाला मी देखील सांगते, जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास असेल किंवा कुठल्याही कामामध्ये अडीअडचणी येत असेल आणि तुमचं ते काम पुढे लागत नसेल किंवा कुणी घरामध्ये खूप आजारी वगैरे असेल, एक माळ तरी जप करा आणि डेली करा. मॉर्निंगला जेव्हा तुम्हाला टाईम मिळेल त्यावेळेला करा आणि तीन अध्याय तर वाचाच वाचा. जर तू ते जरी करायला नाही मिळालं पण एक स्वामी समर्थांची माळ जप करा, खूप छान अनुभव मिळतो. आणि असा होता माझा आजचा अनुभव. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.